शिव-शाहू-फुले-आंबेडकर एकता मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शिवभीम गीतांचा जलसा. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बार्शी येथील पिंपरकर प्लॉटमधील शिव-शाहू-फुले-आंबेडकर एकता मंडळाच्या वतीने महापुरुषांच्या विचारांचा जागर होण्यासाठी तसेच येणाऱ्या पिढीला महापुरुषांच्या कार्याची जनजागृती होण्यासाठी शिवभीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित विविध गाण्यांच्या तालावर उपस्थितांना ठेका धरायला भाग पाडले. या कार्यक्रमासाठी पिंपरकर प्लॉटमधील सर्व नागरिक, त्याचबरोबर बार्शी शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. अरे पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा.
पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा.
हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे, हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे. खरी गोष्ट आहे, शिवराय आणि भीमराय एकत्र आले पाहिजे, आले पाहिजे का नाही? द्या आवाज एकदा जोरात. द्या आवाज तुम्ही.
आवाज.
हा, द्या आवाज. छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे, हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.